नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त विषय घेऊन आलो आहोत, शेळ्यांचे लेंडीखत. शेळ्यांचे लेंडीखत हा एक महत्त्वाचा व सुसंस्कृत गोष्ट आहे. आता आपण शिकूया लेंडी खताचे फायदे व वापर. शेणखतापेक्षा लेंडीखतामध्ये अन्नद्रव्यांचे प्रमाण अधिक असते, ते सर्वच पिकांसाठी उपयुक्त असते. लेंड्या कडक असतात, ते तसंच शेतात टाकल्यास विघटन लवकर होत नाही आणि बरेच दिवस ते जमिनीत होऊन राहतात. परिणामी पिकांना गरजेच्या वेळी त्यांचा उपयोग होत नाही. त्यामुळे हे खत जमिनीत टाकण्यापूर्वी ट्रॅक्टरच्या मदतीने लेंड्यांचा चुरा करावा. हे खत वापरात आणण्यापूर्वी खत कुजविणाऱ्या जीवाणूचा वापर करावा, त्यामुळे ते लवकर कुजते आणि अन्नद्रव्ये जमिनीत सुलभपणे एकजीव होतात. खत कुजवणारे जीवाणू EM द्रावण स्पसिलोमयसिस, नत, स्फुरद, पालाश स्थिर करणारे जीवाणू, ट्रायकोडर्मा वापरून लेंडीचे कंपोस्ट खत करता येते. ते 60 दिवसात तयार होते. कोणत्याही हंगामात पेरणीपूर्व मशागत करतानाच लेंडीखत टाकावे, त्यामुळे ते जमिनीत पूर्णपणे मिसळते. खतात गोठ्यातील कळी कचऱ्याद्वारे गेलेले बियवर्गीय गवत, काटरी फांद्या असल्यास दातळाच्या सहाय्याने त्या काढून टाकाव्यात, नंतरच खताचा वापर करावा. हे खत सेंद्रिय असल्यामुळे त्याचा कोणताही दुष्परिणाम जमिनीवर होत नाही. या खतामध्ये 0.6% नत्र, 0.5% स्फुरद, 0.7% पालाश असे अन्नद्रव्यांचे प्रमाण असते. कोरडवाहू क्षेत्रात उत्पादन वाढीसाठी हे खत विशेष उपयुक्त ठरते. शेळीच्या मूत्रात 1.35% नत्र, 0.05% स्फुरद, 2.1% पालाश असते. त्यामुळे त्याचाही वापर खत म्हणून केला जातो. शेळ्यांचे मूत्र टाकीत साठवून अथवा थेट पाईपलाईनद्वारे शेतात पोहोचेल अशी व्यवस्था केली जाते. फळबागासाठी लेंडीखताचा मोठ्या प्रमाणावर होत असतो. लेंडीखत आणि गांडूळ खत योग्य व्यवस्थापन आणि मार्केटिंग केल्यास दूध, मांस यासोबतच मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. एका शेळीमागे दररोज अंदाजे 1 किलो लेंडीखत मिळते. वर्षाला साधारणपणे 1 टन लेंडीखत मिळते. सध्या लेंडीखताच्या प्रति ट्रॉलीचा दर 3500 रुपये आहे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही शेळ्यांचे लेंडीखत कसे वापरावे याबद्दल अधिक माहिती मिळवली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला जॉईन करा.